भारताच्या इंग्लंड दौऱ्यामधला पाचवा कसोटी सामना आज सुरू होतो आहे. ही कसोटी मालिका खरं म्हणलं तर खरोखरच रोमहर्षक झाली असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही, कारण सगळे सामने हे शेवटच्या दिवसापर्यंत पोहोचले. पहिल्या 3 सामन्यांचा निकाल लागू शकला. जो चौथा निर्णायक सामना होता तो सामना भारतानं गमावले असं वाटत असताना एका जबरदस्त बॅटिंगच्या बळावर भारतानं हा सामना ड्रॉ केला. सलग 5 सेशन चौथ्या आणि पाचव्या दिवशी खेळून काढून जो इंग्लंडच्या घशात गेलेला विजय होता तो विजय भारतानं खेचून आणला आणि हा सामना जरी ड्रॉ झाला असला तरी सुद्धा हा भारताचा विजय म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. आणि पाचव्या सामन्याकडे जात असताना पाचवा सामना निर्णायक ठरणार आहे, कारण भारताला ही कसोटी मालिका ड्रॉ करण्यासाठी विजय आवश्यक आहे आणि इंग्लंडला या कसोटी मालिकेमध्ये ही कसोटी मालिका जिंकण्यासाठी एकतर हा सामना ड्रॉ करावा लागेल किंवा जिंकावा लागेल. म्हणजेच आज या 5 कसोटी सामन्यांची मालिका पाचव्या कसोटीपर्यंत येऊन पोहोचलेली आहे आणि या कसोटीकडे बघताना खरंच भारतीयांसाठी एक सुखद धक्का म्हणावा लागेल की तो सुखद धक्का असा की इंग्लंड संघाचे 4 महत्वाचे खेळाडू या पाचव्या कसोटीमध्ये खेळणार नाही आहे. यामध्ये सगळ्याच स्तरावर, मग बॅटिंग असो, बॉलिंग असो किंवा फिल्डिंग असो, या तिन्ही क्षेत्रामध्ये महत्वाची कामगिरी बजावणारा इंग्लंडचा कॅप्टन बेन स्टोक्स सुद्धा खेळणार नाही आहे. फास्टर बॉलर जो गेल्या सामन्यात ज्यानं भेदक मारा केला होता तो जोफ्रा आर्चर सुद्धा खेळणार नाही आहे आणि एका स्पिनर बॉलरला घेऊन गेल्या सामन्यात इंग्लंड उतरला होता ज्यानं प्रभावी बॅटिंग केली आणि बॉलिंगमध्ये सुद्धा महत्वाच्या क्षणी पहिल्या इनिंगमध्ये विकेट्स घेतल्या, तो डॉसन सुद्धा खेळणार नाही आणि महत्वाचा अजून एक फास्ट बॉलर कार्स सुद्धा खेळणार नाही. हा भारतीयांसाठी सुखद धक्का आहे. हे 4 खेळाडू यांना विश्रांती देण्यात आली आहे, कारण बरेच दिवस सुरू असलेल्या कसोटींमुळे झालेली दमछाक इंग्लंडच्या खेळाडूंना इथं नडली म्हणलं तरी चुकीचं ठरणार नाही. भारतीयांना सुद्धा धक्का लागू शकतो, पण त्यावर अजून शिक्कामोर्तब झालेला नाही आणि तो धक्का म्हणजे जसप्रीत बुमराच्या रूपानं. सगळ्या भारतीयांना वाटत असेल की या निर्णायक सामन्यात जसप्रीत बुमरानं खेळावं आणि तो खेळेल असं वाटतंय सध्या तरी. गेल्या सामन्यामध्ये ज्या अंशुल कंबोज या फास्टर बॉलराचं डेब्यू झालं होतं, त्यानं प्रभावी मारा केला नाही पहिल्या सामन्यात, तर त्याच्या जागी अर्शदीप सिंगला संधी मिळते का डेब्यू करण्याची, हे पाहणं सुद्धा औत्सुक्याचं असणार आहे. मी गेल्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं, चौथ्या कसोटी सामना सुरू व्हायच्या अगोदर मी व्हिडिओ केला होता की ज्यात मी सांगितलं होतं की भारतीयांची बॅटिंग लाईनअप चांगली आहे, पण बॉलिंग लाईनअप ही भारतीय संघाची डोकेदुखी ठरलेली आहे. तर हेच चौथ्या सामन्यामध्ये पाहायला मिळाले. पाचव्या सामन्यामध्ये सुद्धा भारतीयांची डोकेदुखी हीच असणार आहे. भारतीय बॅटिंग चांगलं करते, मधल्या फळीतले बॅट्समन चांगले खेळत आहेत, पण भारतीयांच्या बॉलरांना खरोखर चांगली बॉलिंग करून सामन्यामध्ये पकड निर्माण करण्याची गरज या पाचव्या सामन्यामध्ये, निर्णायक सामन्यामध्ये दिसून येते आहे.
या सामन्यात अजून एक महत्वाचं राहणार आहे, ते म्हणजे टॉस. झालेल्या चारही सामन्यामध्ये भारतीय संघाच्या कॅप्टन शुभमन गिलने एकही टॉस जिंकलेला नाही आणि या पाचव्या निर्णायक सामन्यात सुद्धा टॉस महत्वाचा ठरणार आहे. कारण चौथ्या सामन्यात जर बघितलं, इंग्लंडनं टॉस जिंकून भारतीयांना बॅटिंग करण्यासाठी पदार्पण केलं, पण भारतीय संघ सुरुवातीला या पहिल्या बॅटिंगला तितका म्हणावा तितका प्रभावी बॅटिंग करू शकला नाही आणि पहिल्या सामन्यात मिळवलेल्या, पहिल्या डावामध्ये मिळवलेल्या या आघाडीमुळं एकेकाळी इंग्लंडचा संघ या सामन्यामध्ये भक्कम दिसत होता. हे मैदान हे फास्टर बॉलरसाठी अनुकूल दिसते, त्यामुळं इंग्लंडची टीम 4 किंवा 5 फास्टर बॉलरांना घेऊन उतरेल. यामध्ये जोश टंगचं पदार्पण दिसते. अजून 2 फास्टर बॉलर सुद्धा पुन्हा या सामन्यामध्ये खेळताना दिसतील. तर भारतीय संघात मात्र भारतीय संघाचं कॉम्बिनेशन 3 फास्टर बॉलर आणि 2 स्पिनर बॉलर असं सध्या तरी दिसते. गेल्या सामन्यात 2 स्पिनर बॉलरांनी, जे ऑलराऊंडर आहेत, ते वॉशिंग्टन सुंदर आणि जडेजा दोघांनीही शतक करून पाचव्या दिवशी भारताचा सामना ड्रॉ करण्यामध्ये महत्वाची भूमिका बजावली होती. त्यांना तर भारत या सामन्यामधून वगळू शकत नाही, त्यामुळे ते 2 स्पिनर बॉलर आणि जसप्रीत बुमराह जर खेळू शकला तर, आणि त्यांच्यानंतर अर्शदीप सिंग आणि मोहम्मद सिराज असं सध्या भारताचं बॉलिंग कॉम्बिनेशन दिसते. पाहूयात या सामन्यामध्ये काय होते. या पाचव्या सामन्यापूर्वीच्या विश्लेषणाचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि भारताच्या ओव्हरऑल परफॉर्मन्सवर तुम्हाला काय वाटते ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच विश्लेषणाच्या लयभारी व्हिडिओसाठी आपलं लयभारी हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.